नमस्कार, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
आणलं जार, आणलं ना, जार आणलं ना. बॉर्डर असेल तर बघा ना. कितीच आहे? खालच्यापेक्षा कमी दिसतं, जास्त.
हो, बाटली आहे का तुमच्याकडे?
मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरामध्ये आणि पुणे शहरातलं हे जे आहे, या मैदानावरती जे आज ज्या उभा आहे हे आहे सरस स्पोर्ट. आणि माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर आज या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या ज्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे, गेले 4 दिवस या ठिकाणी स्पर्धा, वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. खेळाडू या ठिकाणी आहे आणि या खेळाडूने खरं तर काय पराक्रम केलेला आहे आज या ठिकाणी असणारे सर्व प्रेक्षक, तिच्याबरोबर आलेले तिचे प्रशिक्षक यांनी या ठिकाणी पाहून आज गॅलरीमधनं जर पाहिलं तर या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी खरं तर टाळ्यांचा कडकडाट होतोय. तोच कडकडाट देखील तुझ्यासाठी सुद्धा या स्टेडियममधनं झालेला आहे आणि तुला देखील प्रोत्साहन करण्यासाठी तुझे प्रशिक्षक असेल हे गॅलरीमधनं आवाज देत होते, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर तुझी प्रेक्षकांना तुझी ओळख करून.
नमस्कार, माझे नाव सिद्धी चंद्रशेखर शिर्के. मी सध्या 11वीत आहे. भारतीय जैन संघटना वाघोली इथून मी खेळायला आलेले आहे. मी अंडर 17मधून वॉकिंग 3 किलोमीटर वॉकिंग इव्हेंट खेळला आणि माझे बेस्ट दिले.
19 वर्षाखालील मुले 5 किलोमीटर चालणे
तुझं गाव कोणतं?
मी प्रॉपर पंढरपूरची, इथे शिक्षणासाठी आली.
या विद्यार्थ्यांनी स्टार्टिंग लाईनला रिपोर्ट करायचं आहे. 19 वर्षाखालील मुले 3 मुली 3 किलोमीटर
संघटनेच्या माध्यमातून शिक्षण चालू आहे.
नाही, म्हणजे शाळेचं नावच असेल
चालणे यांनी स्टार्टिंग
शाळेचं
भारतीय जैन
लाईनला रिपोर्ट करायचं.
नावच ते आहे संघटना.
संघटना. हां,
मग आता ही जी 3 किलोमीटर चालण्याची जी स्पर्धा आहे, ती किती वर्ष झाले स्पर्धेमध्ये?
मी मागच्या वर्षीपासून प्रॅक्टिस स्टार्ट केली आहे. आधी मी म्हणजे एवढं फिक्स नव्हतं, मागच्या वर्षीपासून प्रॉपर स्टार्टिंग केली.
मग याच्या अजून याच्या व्यतिरिक्त कुठली गेम आहे का तुझ्या अजून?
हां, म्हणजे मेन इव्हेंट हा आहे माझा, पण 3000 kilometre same Running.
मेन इव्हेंट आहे, दुसरा कोणता आहे? kilometre. बरं, रनिंगमध्ये पण देखील तू.
हां हां, जर 19मधनं खेळत असले तर मग क्रॉस कंट्री खेळते, पण ह्या वर्षी मी 17मधून खेळते.
बरं, मग काय रनिंगमध्ये काय नंबर वगैरे?
रनिंगमध्ये आत्तापर्यंत नाही, म्हणजे वॉकिंगमध्ये, हां, वॉकिंगमधून
नाही नाही, म्हणजे जो मुख्य गेम, जो तुझा वॉकिंगचा जो मुख्य गेम आहे त्यामध्येच तुला चांगला स्कोप मिळतोय खेळायला.
हां, म्हणजे मी प्रॅक्टिसच मेन ह्याची करते ना, त्याची केली त्याच्यावर पण मिळेल. 3 किलोमीटर वॉकिंग फेडरेशनमधून मी स्टेटला गेलेली आहे.
काय तुझ्या प्रशिक्षकांकडनं कसं तुला शिक्षण मिळालं, काय त्यांची ओळख करून दे जरा, काय सांगशील
राकेश वांजोळे सर, ते माझी म्हणजे मागच्या वेळेस त्यांनीच सांगितलं मला, तू हे नीट करू शकशील. तिथून त्यांनी मेन सगळं म्हणजे म्हणतात ना, एकदम प्रोत्साहित पण केलं त्यांनी आणि म्हणजे तू कमी नाहीस आणि आपल्या 100% द्यायचे, समोरचा पण देतच असतो, त्यामुळं.
हॅलो. Long jump. Under 17 boys.
तर पाहिलं तर आज हे जो खेळाडू आहे आपला, या खेळाडूने आज या ठिकाणी 3 kilometre चालण्याच्या स्पर्धेमध्ये, म्हणजे अगदी जे सणस मैदानचा जो हा ग्राउंड दिसतो, ह्याला जवळजवळ
Long jump under 17 boys, please reporting.
400 7.5.
7.5 राऊंड मारावा लागतात, तेव्हा ते 3 किलोमीटरचं अंतर पार होते. आणि या खेळाडूने हे 7.5 किलोमीटरचं अंतर आजही जर तुम्ही पाहिलं तर काही मुली या ठिकाणी फिरताना दिसत आहेत, काही मुलं या ठिकाणी फिरताना दिसतात. तर सर्वात प्रथम जो नंबर मारलेला आहे तर या शिर्के खेळाडूने या ठिकाणी मारला आणि तिच्याबरोबर ज्या असणाऱ्या ज्या 6 ते 8 खेळाडू काढलेले जातात ते देखील आपल्या पाठीमागे या ठिकाणी बसलेले आहेत. आणि यांनी देखील त्याच पद्धतीने नाविन्यपूर्ण असा या ठिकाणी त्यांचा खेळ करून दाखवलेला आहे. परंतु जे काही 1 नंबर असेल, 2 नंबर असेल, 3 नंबर असेल, जे प्राधान्य दिलं जातं तो 1 नंबरचा आणि 1 नंबरचा मानकरी ठरलेले आहे संघटने शाळेची शिर्के खेळाडू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.